नमस्कार, सहज ज्योतिष या कार्यक्रमात आपले स्वागत आहे. ऑगस्ट महिना विशेष आहे. महिन्याच्या सुरुवातीला दोन राजयोग निर्माण होत आहेत. याचा पाच राशींवर शुभ परिणाम दिसून येईल. सुरुवातीला मिथुन राशीत गुरु शुक्र युतीमुळे गजलक्ष्मी योग तयार होत आहे. याचा परिणाम वीस ऑगस्टपर्यंत राहील. एकवीस ऑगस्ट रोजी शुक्र कर्क राशीत भ्रमण करेल, ज्यामुळे लक्ष्मी नारायण राजयोग तयार होईल. याचा या पाच राशींना उत्तम लाभ होईल. मिथुन या राशीच्या लोकांचे प्रेमजीवन छान राहील. नोकरदार लोकांना विशेष लाभ मिळेल. व्यवसायासंबंधी व्यवहाराबाबत कागदपत्रे वाचल्याशिवाय निर्णय घेऊ नये. कर्क, आपण अर्थप्राप्तीसाठी जे उत्तम प्रयत्न केले होते त्याचे तुम्हाला शुभ परिणाम दिसून येतील. आर्थिक स्थितीत चांगली सुधारणा होईल. उत्पन्नात वाढ झाल्याने कुटुंबातील सदस्यांना आर्थिक मदत कराल. मानसिक शांती लाभेल. तूळ, परिवारात समाजात प्रतिमा सुधारेल. मेहनतीचे फळ मिळेल. शुभ परिणाम नजरेस येतील. कलाकारांसाठी उत्तम वेळ आहे. धनु, सांपत्तिक सुख मिळेल. अधिकार योग समोरून चालून येतील. नवीन जबाबदाऱ्या स्वीकाराल. आरोग्याकडे दुर्लक्ष करू नये. त्रास वाढण्याची शक्यता आहे. मकर, वडिलोपार्जित मालमत्तेतून लाभ होण्याची शक्यता आहे. बिघडलेली नाती सुधारतील. नोकरीत अनपेक्षित उत्पन्न वाढेल. अशा प्रकारे मिथुन, कर्क, तूळ, धनु व मकर राशींसाठी ऑगस्ट महिन्यात उत्तम आर्थिक लाभ होईल. चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करा ही विनंती. पुन्हा भेटू पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.